नमस्कार, आज मी तुम्हाला एक गरम मसाला दाखवणार आहे. का आता मी ज्या पावडरी करून ठेवते ना नेहमीला तुम्हाला दाखवते ही गरम मसाल्याची पावडर, ते किती किती आहे प्रमाण ते दाखवणार आहे. आम्ही आज बनवणार आहे गरम मसाला. हे बघा, हे बघा गरम मसाल्याचं प्रमाण मी दाखवणार आहे. ही बडीशेप दोनशे ग्राम आहे. ही वेलची मसाल्याची ही तीस ग्राम आहे मसाल्याची वेलची. ही खसखस तीस ग्राम, दालचीन तीस ग्राम, हे चक्रीफूल तीस ग्राम, हे धने शंभर ग्राम, हे दीडशे ग्राम काळी मिरी, हे फूल <clears throat> वीस ग्राम, हे दहा ग्राम आणि हे तेजपत्ता दहा ग्राम. हे सगळे मसाले मी आता हे बारीक करून घेणार. हे फूल, हे दालचीन, ही वेलची, हे फूल, हे सगळे बारीक करून घेणार, नंतर भाजणार, एकत्र करणार आणि मग मिक्सरला लावणार. आणि हे जास्त ह्याच्याविषयी जास्त बारीक करून ठेवलं कसं तेल उडतात त्याची, म्हणून एक दोन महिन्यासाठी आम्ही ठेवतो बारीक करून गरम मसाले. आता नंतर मी भाजल्यावर बारीक करताना दाखवेन तुम्हाला एकत्र केल्यावर सगळे. आता हे बारीक करून घेणार आधी, मग भाजणार एकत्र करून. हे बघा, हे जाडे जाडे पदार्थ आहेत ना, या अडकीत्याने मी हे बारीक करून घेणार आहे, कारण मिक्सरला लावायचे ना, एवढं जाड नाही मिक्सरला लावून जमत, एवढं बारीक करून भाजणार. ही लवंग आहे ही नाही, ही अशीच टाकणार अख्खीच लवंग, ही नाही बारीक करणार. हे बारीक करणार, ही दालचीन बारीक करणार, ही वेलची बारीक करणार, हे फूल हाताने बारीक करणार. असे आता सगळे बारीक करून घेणार असे. हे अडकीत आहे, अडकीत त्याने बारीक करणार मी. हे बघा गरम मसाला आता मी भाजून घेते. काळी मिरी सगळे एक एक भाजून घेणार, नंतर एकत्र करणार. थोडं भाजून घेतलं म्हणजे कसं त्याला चव येते चांगली. कच्चं वाटलं ते चव नाही येत एवढी. हे काळी मिरी, खसखस हे महत्त्वाचे पदार्थ आहेत. खसखस, लवंग, हे फूल, वेलची मसाल्याची, हे चविष्ट आहेत सगळे.
हे भाजले, तडतडायला लागले की भाजले. हे चक्री फूल, हे जास्त नाही भाजत राहायचे, थोडे थोडे गरम करून घ्यायचे, बारीक व्हायला हवे म्हणून. जास्त करपवत राहायचे नाही असे. ही वेलची, मसाल्याची वेलची दाखवली सगळे अगोदर मी भाजताना. ही बघा मेथी, थोडीशी मेथी वापरते ह्याच्यात, वीस ग्राम आहे मेथी, ती दाखवायची राहिली होती, ती पण भाजून घ्यायची. मेथी पण मेथी पण चांगली असते जेवणात. फोडणीला कशात आपण वापरतोच मेथीचं दाणं ना, तशी मसाल्यात पण वापरायची मेथी. फूल मसाल्याचं हे हलकी भाजायची. धने, धनं थोडं लाल व्हायचं, लालसर भाजून. हे धन्याचं प्रमाण जास्त झालं ना तर मसाल्याची चव बिघडते, फिका होतो मसाला मग, म्हणून हे कमी वापरायचे धने. हे लवंग, हे दालचीन बारीक केली ना ते, जास्त भाजीत राहायचं नाही, थोडे थोडे भाजायचे. आणि बडीशोप दोन वेळा भाजायचे, दोनशे ग्राम आहे, ते जास्त आहे ना. हा वाजतो.
कशी तडतडते बडीशेप, तिचा पण कलर बदलतो भाजल्यावर. हे बघा, हे पण थोडी थोडी भाजून घ्यायची. आणि आता गॅस बंद करायचा खसखस भाजायसाठी. खसखस कशी जास्त तवा गरम असेल तर बाहेर उडून जाते ती. हे बघा, गॅस बंद केला आहे आता मी, तरी पण उडतेच ती, तडतडते ना उडते लगेच. म्हणून कमी गॅस बंद करून खसखस भाजायची अशी, नाही तर पुरी उडून जाईल बाहेर. बंद केला आहे मी तरी बघा कशी उडते ती. हे बघा, सगळे मसाले भाजून झाले. आता असं मिक्स करून घ्यायला आणि मग थंड झाल्यावर वाटणार आहे. मिक्सरला लावायला थंड झालं पाहिजे. एक तासभर ठेवणार आता थंड व्हायला, नंतर वाटणार सावकाश. आता असंच ठेवायचं आहे. हे गरम मसाला मग अशी भाजून घेतलं ना, ते आता मिक्सरला लावून घेते बारीक करून.
टाटा.
टाटा तर टाटा टाटा.
आईनेच कुठे ठेवला मलाच नाही माहिती.
काय हे बघा, आपला गरम मसाला बारीक झाला, असा एकदम बारीक केला आहे. आता या बरणीत भरून ठेवणार. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.